हरपाल, कार्तिक, प्रिया, राहुल आणि तनिष्का एका गोलाकार टेबलाभोवती मध्यभागी तोंड करून बसले आहेत. ठीक आहे. गोलाकार किती लोक आहेत? 3 आणि 2 5, 4, हा 1 5. तनिष्का ही हरपाल आणि राहुल यांच्यामध्ये आहे. तनिष्का ही हरपाल आणि राहुल यांच्यामध्ये आहे. आता बघा, ही काही टेक्निक आहे, त्या टेक्निकमध्ये आपण काय करायचं, लिहायचं. म्हणजे कसं लिहायचं बघा, या ठिकाणी कोडिंगमध्ये लिहितो मी पहिला पॉईंट की तनिष्का हरपाल आणि राहुल यांच्यामध्ये आहे. याचा अर्थ असा ॲरो करायचा, ही व्यक्ती त्या हरपाल आणि राहुलच्या मध्ये आहे, म्हणजे राहुल इकडे येऊ शकतो, हरपाल पलीकडे जाऊ शकतो. ठीक आहे, राहुल आणि राहुलच्या मध्ये आहे. प्रिया राहुलच्या उजवीकडे दुसऱ्या क्रमांकावर आहे. प्रिया ही व्यक्ती राहुलच्या दुसऱ्या क्रमांकावर आहे. ही दुसरी कोडिंगची माहिती आहे. हा जो आर आहे राहुल, तो मी मोठा काढला, याचा अर्थ त्याच्या उजवीकडे, राहुलच्या कोणत्या बाजूला, उजवीकडे, कितव्या क्रमांकावर, दुसऱ्या, म्हणजे हा एक सोडला आणि हा दुसरा. दुसऱ्या क्रमांकावर कोण बसले आहे, प्रिया बसलेली आहे. कोडिंगमध्ये लिहिलं. हरपाल तनिष्काच्या अगदी डावीकडे आहे. हरपाल तनिष्काच्या अगदी डावीकडे आहे. हरपाल तनिष्काच्या अगदी डावीकडे आहे. या ठिकाणी टी मोठ्या आकारामध्ये घेतला, त्याच्या एकदम शेजारी म्हणजे हरपाल एकदम डावीकडे आहे आणि तो डाव्या बाजूला आहे. या व्यक्तीच्या डावा भाग इकडे, हा जो मोठा व्यक्ती त्याचा उजवा भाग इकडे, म्हणून जे मोठे घेतलेले असतात त्याच्या उजवीकडे, त्याच्या डावीकडे, आपला उजवा त्याचा उजवा, आपला डावा त्याचा डावा. कार्तिकच्या अगदी डाव्या बाजूला कोण बसलेला आहे. मग अशी माहिती कोडिंगमध्ये लिहिल्यानंतर आपल्याला गोलाकार बसवायचे 2 2 4 आणि हा एक आपण घेतला 5. आपल्याकडे किती लोक एकूण 5 लोक आहे. ठीक आहे, यातली एक निश्चित अशी माहिती घ्यायची. समजा आपण या ठिकाणी घेतला आर, आरच्या उजव्या बाजूला एक व्यक्ती सोडून या ठिकाणी येणार पी. मग आपण ही माहिती पूर्ण घेतली या ठिकाणी, बरोबर आहे. आता आपल्याला HTR एका लाईनमध्ये पाहिजे. मग आता आपण काय करू शकतो, HTR असं घेऊ शकतो. इकडनं घेऊ शकतो का, इकडनं जागा आहे का आपल्याला, कारण इथं नाही येणार ना, बरोबर आहे, जागा नाही आहे. मग या ठिकाणी कोण येणार, एच, या ठिकाणी कोण येणार, टी, या ठिकाणी कोण येणार, आर. क्लिअर झालं इथपर्यंत, बरोबर आहे. HTR हे एका लाईनमध्ये आले. ठीक आहे, ही पण झालं. आता बघा, टीच्या डाव्या बाजूला एच आहे, बरोबर आहे, हा पण बरोबर आला त्या ठिकाणी. मग एक व्यक्ती राहिला, तो कोणता व्यक्ती राहिला, एक व्यक्ती राहिला तो म्हणजे कोण, कार्तिक. तो कार्तिक या ठिकाणी.
झालं पूर्ण व्यवस्थित. मग आता काय विचारलं? कार्तिकच्या डाव्या बाजूला कोण बसला? कार्तिकचे आणि सगळ्यांचे चेहरे कुठे आहे? पूर्वी सेंटरला आहे, केंद्रस्थानाकडे आहे. तर कार्तिकच्या डाव्या बाजूला कोण बसला आहे? तर राहुल बसलेला आहे. कार्तिकच्या डाव्या बाजूला राहुल आहे, म्हणजे हे या ठिकाणी या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. तर या सारख्या प्रश्नाला आपल्याला काय करायचं आहे? कोडिंग करायचं असतं आणि कोडिंग केलं की नंतर आपण त्या प्रश्नाची उत्तरं काय करतो? बरोबर व्यवस्थितरित्या देऊ शकतो. ठीक आहे.